आतापर्यंत आपण पाहिले की किडनीचे आपल्या शरीरामधील कार्य आणि त्याचे महत्त्व. त्यानंतर आपण पाहिले की किडनीच्या विकाराची किंवा किडनी फेल होण्याची सगळ्यात प्रमुख कारणं काय आहेत. आता आपण पाहणार आहोत की लक्षणे काय आहेत. किडनीचा विकार ज्या वेळेस होतो किंवा ज्या लोकांना आहे त्यांच्यामध्ये प्रामुख्याने कुठली लक्षणे आढळतात. सुरुवातीचं लक्षण असू शकतं की किडनी डोळ्याच्या आजूबाजूला सूज येणे. सकाळी जेव्हा झोपेतून आपण उठतो तेव्हा डोळ्याच्या आजूबाजूला सूज येणे किंवा चेहऱ्यावर सूज येणे हे किडनी आजाराचं एक सुरुवातीचं लक्षण असू शकतं. अजून महत्त्वाचं आहे की पायावर सूज येणे हे पण एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं. नंतर लघवी करताना जळजळ होणे किंवा लघवीतून रक्त जाणे किंवा लघवीतून पू जाणे हे सगळ्या गोष्टी किडनीच्या आजाराचे लक्षण असू शकतात. अजून महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर कमी वयामध्ये उच्च रक्तदाब हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. नंतर <clears throat> भूक कमी लागणे, वजन कमी होणे, वारंवार उलटी मळमळ होणे किंवा खूप जास्त दम लागणे हे पण काही किडनीच्या आजाराचे लक्षणं असू शकतात. पण ही लक्षणं शक्यतो थोड्याशा जेव्हा आजार पुढच्या स्टेपला जातो तेव्हा होतात. अजून एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे की वारंवार रक्त कमी होणे. जसं मी आधी सांगितलेलंच आहे की आपल्या शरीरामध्ये रक्त तयार होण्याच्या जी प्रोसेस आहे त्याला एरिथ्रोपोएसिस असं म्हणतात. याच्यामध्ये किडनीचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण एरिथ्रोपोएटिन नावाचा एक पदार्थ आहे जो आपल्या किडनीद्वारे आपल्या शरीरामध्ये सोडला जातो, ज्याच्यामुळं रक्त मेंटेन राहण्यामध्ये आणि रक्त वाढण्यामध्ये मदत होते. त्यामुळं परत परत रक्त कमी होणे हे सुद्धा किडनीच्या आजाराचे एक महत्त्वाचं लक्षण आहे. आपल्या शरीराची वाढ होणे याच्यामध्ये सुद्धा किडनीचा खूप महत्त्वाचा रोल आहे. जेव्हा काही असे लहान मुलं असतात, एक 8 वर्षांचे किंवा 5-6 वर्षांचे, ज्यांचं उंची वाढत नाही, वजन वाढत नाही, त्यांना बऱ्याच वेळेस असं निदर्शनास येतं की त्यांना किडनी त्यांच्या फंक्शनिंग चांगलं नाही करत आहेत, म्हणजे त्यांना किडनीचे आजार आहेत. म्हणजे जर एखाद्या मुलाची वाढ व्यवस्थित होत नसेल तर त्याच्यामध्ये त्याच्या किडनीचा आजार आपल्याला रूल आउट करणे किंवा त्याबद्दल आपल्याला काही तपासणी करून घेणे अतिशय आवश्यक आहे.